पापाची. वाल्या कोळी किती हत्यारी होता, महाहत्यारी, की त्यानं सात रांजण मोहरी एवढ्या खड्यानं भरले होते. ते फक्त ब्राह्मण मारू मारू. ते सीधा आता त्याचे ते सगळं पैसे घेतले, दक्षिणा, रस्त्यात उभा राहिला की मारलं की टाकलं, बाकी ज्याची गणतीच नाही. नुसतं ब्राह्मण मारू मारू सात रांजण भरले. आता नामाला किती महत्व आहे, एक छोटासा दृष्टांत सांगते. बघा, उज्जैन नगरी आहे ना महाकाल बाबाची, तिथं भोज राजा राज्य करीत होता. त्या राजाचे जे आचार्य होते, म्हणजे राजपुरोहित किंवा कुलगुरू, ते कालिदास होते, कवी कालिदास. एकदा काय झालं की ते बाहेरगावला गेले. आता बाहेरगावला गेले असताना परराष्ट्राच्या राज्यातल्या त्या राजानं संधी साधली की बुवा आता याच्या राज्यावर आक्रमण करायचं, मग कसं करायचं? तर आता याचे गुरु हजर नाहीत, आता काहीतरी युक्ती साधावी. मग एक दूत पाठवला आणि सांगितलं त्या भोजराजाला की आमच्या गुरुला तुमच्या गुरुसोबत आध्यात्मिक विषयावर वाद संवाद करायचा आहे, स्पर्धा करायची आहे. त्या ठिकाणी राजा भोज म्हणायला लागले की आमचे गुरु हजर नाहीये, गुरु कुठेतरी बाहेर गेलेले होते. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की तुम्ही 4-8 दिवस जरा उशिरानं या, काही हरकत नाही म्हणे. 4 दिवसाचा कालावधी दिला. आता त्या ठिकाणी दूत परत गेला परराष्ट्रातल्या राज्याच्या ठिकाणी आणि त्या राजाला सांगायला लागला की बुवा असा असा निरोप आहे, कालिदास जे गुरु आहेत म्हणे भोजराजाचे, ते हजर नाही आहे, 4 दिवसांनी तुमचा आध्यात्मिक विषयावर संवाद होणार आहे, ती स्पर्धा होणार आहे. ठीक आहे म्हणे. इकडे राजा चिंताक्रांत झाला की गुरु न सांगता बाहेर निघून गेले, करावं तरी काय? त्या ठिकाणी एक एका डोळ्यानं आंधळा माणूस, त्याचं नाव गंगू तेली होतं, जात होता. जात असताना राजेसाहेब दिसले, विचारलं की सरकार, आपण असे व्यग्र चिंताग्रस्त असे का बसला? त्या ठिकाणी राजा सांगायला लागला की अरे तू वेळपट आहे म्हणे, वखर वाहणारा माणूस, तुला काय कळणार म्हणे माझी परेशानी, मला काय टेन्शन आहे का? नाही म्हणे, सांगून तर पहा, काही ना काही तर उपाय सुचवीन म्हणे मी. ठीक आहे म्हणे. अशी अशी गोष्ट आहे की गुरु गेले म्हणे बाहेर गावला, परराष्ट्रातल्या माणसानं संधी साधली राजानं आणि त्या ठिकाणी हरिओम. आणि सांगितलं गेलं की तू गंगू तेली आहे, तू गावठी माणूस आहे, तुला प्रश्न सोडवता येईल का? माझी समस्या सोडवता येईल का? हो म्हणे, सांगून पहा. सांगितलं की असे असे प्रश्न आहेत. तो म्हणे, तुमच्या प्रश्नाचे उत्तर मी देतो. बघा, गुरु तर हजर नाही म्हणे आणि ते 4 दिवसांनी येणार आहे. गुरु नाही पण गुरुचा गुरु तर आहे म्हणे. म्हणे कोण आहे गुरुचा गुरु? कालिदासाचे गुरु मी बनतो म्हणे, एवढीच गोष्ट. अरे म्हणे, तू गुरुचाही गुरु, तुला धड रस्त्याने चालता येत नाही, धड बोलता येत नाही, एका डोळ्यानं दिसत नाही. अरे तुम्ही हाव तर म्हणा म्हणे. ठीक आहे, गेला बा घरी. सांगितलं गेलं दूताला की जा घेऊन या वाद संवाद करण्यासाठी, स्पर्धा करण्यासाठी. आला परराष्ट्रातला राजाचा गुरु. त्या ठिकाणी इकडून गंगू तेली मस्तपैकी बंडी घातली, एक टांगी धोतर, ते काच असते खादीचं कपडे आणि जानवं घातलं, एवढं एवढं दह्याचं मडकं. आता तो खादाड होता, त्याला दररोज सात भाकरी लागायच्या, 3:30 सकाळी, 3:30 संध्याकाळी. खादाड माणूस, शेतकरी, काम करणारा, दिवसभर शेतात जात होता. आला ते मडकं घेऊन, सात भाकरी बरोबर घेऊन. या ठिकाणी स्पर्धा तर ठरली, वादसंवाद तर ठरला, पण मूकसंवाद साधायचा होता. तो म्हणे, मला मूकसंवाद साधायचा आहे. कालिदास जर हुशार आहे तर त्याचे गुरु किती हुशार असतील. ठीक आहे म्हणे. चालू झाला संवाद त्या राजदरबारामध्ये. त्या ठिकाणी प्रश्न विचारला परराष्ट्रातल्या राजाच्या गुरुने या कालिदासाच्या गुरुला, अर्थात गंगू तेल्याला. असं बोट दाखवलं. आता याला वाटलं मी एका डोळ्यानं आंधळा आहे म्हणून हा मला बोट दाखवून राहिला. हा यानं त्याला दोन बोटं दाखवले. अरे, दुसऱ्या राज्यातून माया राज्यात येऊन माया एक डोळा फोडीन म्हणता का मी ते दोन्ही फोडीन. झालं, त्यानं थापड दाखवली. हा म्हणते, थापड मारता काय? म्हणजे संवाद मुका होता, न बोलता नुसता खुनाखानीचा. थापड दाखवली, म्हणते, अरे थापड दाखवता, मी असा बुक्का मारीन की नाही म्हणते. यानं मूठ दाखवली. आता त्यानं असे सात बोटं दाखवले, यानं बी असे सात बोटं दाखवले. याला वाटलं सात भाकरी आहे तर सात एकदम खाते काय असं विचारत असेल. त्यानं सात बोटं दाखवले आणि आडवी रेष मारली, म्हणजे अर्ध्या दुपारी, 3:30 दुपारी, 3:30 संध्याकाळी असं सांगितलं. तो म्हणते, वा वा वा, जिंकले म्हणते तुमचे गुरु. राजा म्हणते, वा, खूप म्हणते मोठं संकट आलं होतं, पार पडलं. त्या ठिकाणी सत्कार केला, हारले तरी सुद्धा त्यांना थोडंफार काही बक्षीस दिलं, निघून गेले. पण म्हणे जाता जाता एक काय तुम्ही ना, तुम्ही खूप ज्ञानी लोक आहे, तत्वज्ञानी आहे. तुमचा पंडित लोकांचा हा वाद संवाद म्हणजे मूक संवाद आम्हाला, आमच्यासारख्या अज्ञानी जीवाला कळला नाही. कृपा करून सांगा, तुम्ही काय म्हटलं? गंगू तेली एका कोपऱ्यात बसेल होता. त्या परराष्ट्रातल्या राजाचा गुरु म्हणते, मी तुमच्या कालिदासांच्या गुरुच्या गुरुला विचारलं की एक म्हणजे काय? ते म्हणतात, एक म्हणजे ब्रह्म, पण ब्रह्म आणि माया असे दोन आहेत. मग म्हणे मी विचारलं की बा पंचमहाभूत आहे. त्यांनी म्हटलं म्हणे हो, पण ते सगळे एकत्रित नांदतात. आपल्या शरीरातही आहे आणि या सृष्टीतही आहे पंचमहाभूत. वास्तविक पाहता अग्नी, पाणी एकमेकाच्या विरुद्ध आहे की, तरी सुद्धा ते एकत्रित नांदतात. म्हणून मी पाच बोटं दाखवले म्हणे आणि तुमच्या गुरुच्या गुरुनं अशी मोठं आली. मग म्हणे असं काय केलं सात बोटं असं? मी त्यांना विचारलं म्हणे की सात काय आहे? पाताळ आहे. सात समुद्र आहे. तर त्यांच्याजवळ दह्याचं मडकं होतं म्हणे. त्यांनी असं उपटलं नसं दाखवलं, साडेतीन भाकरी आणि एक दह्याचं मडकं आणि अर्ध अर्ध याच्यासोबत खातो.